नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी एक पारंपरिक स्वीट डिश शेअर करणार आहे, ती म्हणजे लाल भोपळ्याची खीर. अतिशय पौष्टिक पण झटपट होणारी ही खीर आहे. लाल भोपळ्याची खीर करण्यासाठी मी हा एक अशा प्रकारचा लाल भोपळा घेतला आहे. याचं हे वरचं आणि मागचं साल काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा किस करून घ्यायचा आहे. हे असं आपल्याला लाल भोपळ्याचं मागचं आणि पुढचं साल काढून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे मी याचे तुकडे करून घेतले आहे. हे आपल्याला असं स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आधी. ही खीर करण्यासाठी शक्यतो पिकलेलं कोहळं वापरावं. हे असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे कोहळं आपलं धुवून झालं आहे. आता आपल्याला ह्याचा किसणीने किस करून घ्यायचा आहे. साधारण एक पाव लाल भोपळ्याचा हा किस मी करून घेतला आहे. हा एक छोटं भांडं भरून किस झालेला आहे तयार. खीर करण्यासाठी आपल्याला एक चमचा साजूक तूप कढईत घालून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपामध्ये परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स आपले परतून झाल्यावरती हा किस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याचा किस यामध्ये घातल्यानंतर परत याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. छान हा किस तुपामध्ये परतून घ्यायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सीमच ठेवायची आहे. एक 2 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण उघडून ह्याला एकदा हलवून घेऊ. परत अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. कोहळं आपलं छान शिजलं आहे. लाल भोपळा शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजतं. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. हे दूध मी तापवून घेतलेलं होतं, कोमट आहे. मिक्स करून घेऊ. हे एक भांडं भरून आपण किस घेतला होता, तर त्यासाठी मी 2 भांडे दूध घेतलेलं आहे. याला आता एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मी आता मीडियम करणार आहे. थोडंसं 2 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून याला उकळी येऊ देऊ.
याला छान आता उकळी आली आहे. याच्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊ. ही अर्धी वाटी साखर मी यामध्ये घालणार आहे. मिक्स करून घेऊ आणि मंद गॅसवरती साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला उकळू द्यायचं आहे. एक 3-4 मिनिटामध्ये साखर विरघळते की मग आपली खीर तयार. एक 2-3 मिनिटात खिरीला छान उकळी आली आहे आणि साखर आपली विरघळलेली आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त आपली खीर तयार आहे. आपण याला आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. अतिशय पौष्टिक आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून झटपट तयार होणारी अशी लाल भोपळ्याची खीर आपली तयार आहे. यावर आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, गार्निश करून घेऊ थोडं. मस्त. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.